વ્યાપાંચન મિત્રી મહત્મા વ્યાપા મેળવી બાકી પુનર્વસન વ્યાપાંચ પુનર્વસન

व्यवसाय करतो आहे आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचं आहे ठीक आहे आम्ही स्मारकाला कधी विरोध करणार नाही सावित्रीबाईंच्या तरी आम्हाला एक विनंती अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासनं दिली की तुम्हाला जागा देण्यात येईल बऱ्या जागा करा तुमचं पूर्ण वसन करण्यात येईल कालच एक टी व्हीवर बातमी होती की सर्वांचं पूर्ण वसन करण्यात आलेलं आहे तर मला असं म्हणायचं मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पुनर्वसन केलं आहे याकरता आज आज या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलो आहे की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन आमचं पूर्वसन कुठं केलं आहे हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल जो आमच्या अन्याय झाला गेले एक नऊ महिने आमचं पोटीमार झालेलं आहे आज आमच्या ऐंशी कामगार रोडवर आले आहेत काही वेपा काही व्यापाऱ्यांनी कामगारांना या गणपतीत नऊ दिवस नारळ विकायला बसवलं होतं तर आज त्यांचा तर चालला पाहिजे आज आम्ही वचित आहे व्यापार आमचा बंद आहे गेले एक नऊ महिने आम्हाला कुठलं पूर्वसन नाही आहेत आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी आमच्या मिटिंग झाल्या आहेत नगरपालिकेत आमच्या मंत्रालयात कॉन्फरन्सहून मिटिंग झालेल्या आहेत त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत अजूनसुद्धा काही आम्ही प्रोपोझल वसूल केले आमची आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रपोजल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक जर केलं जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशननी केलेला त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या खाली आणि वर स्मारक करा आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला याप्रमाणे तुम्ही करा तर आता ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये व्यापाऱ्यांनी आम्ही या आर्किटेक्टला दाखवलं की ह्या पद्धतीने जर केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी त्यांचा संसार चालेल ते बेघर होणार नाही आणि जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅनप्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा ह्या वाचतील आणि स्मारक हे मोठं होईल आमची मागणी आहे आमचं पूर्ण आहे हवा जागेत आम्हाला दुकानदारी द्या नाही झाले तर आम्ही त्रोज आंदोलन करू आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका हे बघा आम्ही जो आठ व्यापारी आहेत आणि रहिवाशी वेगळे आहेत रहिवाशी बेघर झालेत काही भाड्याच्या घरात काही रस्त्यावर राहत आहेत आम्ही उजब्वांना अनेक वेळा भेटलोय पण भेटून काय मोहात काही मोहमदला दिलेला नाहीये काल टीव्हीवर दाखवलोय देऊ कधी काल आम्ही नाही भेटलो अनेक वेगळं मिटिंग आहे ना आम्ही जागा देऊ किंवा मोहमातल्या मध्ये पैसे देऊ काहीच नाही मोहमातला काही मिळालंच नाही तर त्यात काय अर्थ आहे पुढे दिली जागा आम्ही आम्ही पण ती जागा कशा करता सोडा आणि डिली तर बाहेर जाऊ आम्हाला आतापर्यंत कुठल्याही मिटिंगला पुनर्वसन करू पैसे देऊ जागा देऊ आम्हाला विश्वासच घेतला नाही अनेक वेळा आम्ही कोर्टात सुद्धा काही मंत्र्यांना आहे की तुम्हाला जागा देऊ आमच्याकडनं प्रपोजल घेतलेत आमच्याकडनं मिटिंग घेतलीत आम्ही आंदोलन तीवृत करू आम्ही रस्त्यावर उतरू अनेक गोष्टी आंदोलन येईल ह्या सरकारने आमच्यावर लक्ष द्यावं तर पुढचं काहीतरी सरकार येईल आमचं निदान काहीतरी पूर्ववसन कराल